प्रतिनिधी हे जेव्हा एकत्र बसून चर्चा करतात, त्या प्रॉब्लेमवरचं सोल्युशन त्यांनी कसं शोधलं आणि आपण कसं शोधलं आणि वेळ, पैसा, ताकद कशी वाचली, अशा अनेक मुद्द्याच्या हिशोबाने ही कॉन्फरन्स दोन्ही बाजूने फलदायी आहे. या विषयामध्ये अनेक चर्चा आहेत, अनेक शिकवणी आहेत आणि ज्या माध्यमातून आपल्याला आनंद होईल की भारत देशातून, जसं सर म्हणले, चोवीस राज्यापैकी ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ, दक्षिण, पूर्व, पश्चिम, उत्तर सगळ्या प्रभागातले प्रतिनिधित्व करणारे प्रतिनिधी महिला व पुरुष ह्या सगळ्या मंडळामध्ये आहेत असं मला सगळ्यात बात आहे. आणि मला असा आनंद वा आज आनंद वाटतो की आज आपण या स्वातंत्र्य दिनाच्या आहोत. हा जो आपल्याला मिळालेला एक संधी आहे, जगभरातून आपल्याला होत असलेलं काम जगभरात पोहोचणं, अमेरिकेतल्या ठिकाणी अनेक ठिकाणी जे दिग्गज येतात त्यांच्यापर्यंत चर्चा करणं आणि या चर्चासत्रामधून दोन्ही बाजूने एक वेगळा शिकवण मिळेल, एक एक्सचेंज होईल आणि त्या माध्यमातून पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर, म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालत सर्वांना त्यातून कशा प्रकारे एक बोध देता येईल, सगळ्यांना प्रेरणा मिळेल, सगळ्यांना एकत्र करून काही प्रश्नांची उत्तर भेटतील असा मला वाटतं हा एक प्रयत्न आहे. या प्रयत्नाच्या दृष्टीने जो काही आपला छोटंसं योगदान समजूया, हे योगदान या विचारमंथनातून आहे, तेही क्रॉस बॉर्डर त्या संदर्भात हा एक उपक्रम असं.
नेमकं काय सांगणार ते तुम्ही?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या उलाढाली, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शिक्षण क्षेत्रावरती काय प्रभाव पडतो आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे ज्या नव्या टेक्नॉलॉजीज येत आहेत त्याचा रोजगारावरती काय परिणाम होतो आहे, या बाबतीत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे तज्ज्ञ हे भारतातले आमदार, अमेरिकेतले आमदार यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि त्या चर्चांमध्ये आपले आमदार.